Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
कळंब ख्वाजा नसरुद्दीन मराठी उर्दू शाळेत विद्यार्थ्यांना गणवेश वाटप. शिराढोण येथील हिंदुस्थानी एज्युकेशन सोसायटी औसा संचालित ख्वाजा नसरुद्दीन मराठी उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा येथे आज इयत्ता पहिली ते दहावीपर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांना गणवेश वाटपाचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक गुणवंत घोगरे सर यांनी भूषविले. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून गावाच्या कर्तव्यदक्ष सरपंच श्रीमती लक्ष्मीताई म्हेत्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य शहाजीदादा पाटील, लाडकी बहीण योजना कळंब तालुका अध्यक्ष नितीन आबा पाटील, उपसरपंच अमोल माकोडे, माजी पंचायत समिती सदस्य राजेश्वर पाटील, सोसायटीचे चेअरमन नासिरभाई पठाण, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट नितीन भैया पाटील यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शाळेतील गुणवत्तापूर्ण कार्याचा आढावा घेत मुख्याध्यापक घोगरे सर यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात शाळेच्या प्रगतीबाबत माहिती दिली. यावेळी शहाजी दादा पाटील यांनी विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सुरळीत संचालन भाऊसाहेब साळुंखे यांनी तर उपस्थितांचे आभार दिलखुश मुलानी यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक चंद्रकांत महाजन, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले. तौफिक मोमीन, प्रतिनिधी, महाराष्ट्र क्रांती न्यूज, शिराढोण, जिल्हा धाराशिव.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.